सोसाट्याचा वारा व पावसामुळे पिंपळाचे वृक्ष पडले, जीवितहानी टळली. नगरपरिषद, पोलीस विभाग व वीज वितरण कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न करून झाडं हटविले. दुकानदारांना टिनशेडच्या व टू व्हीलर गाडीचे नुकसान भरपाई कोण देईल? चांदूर रेल्वे शहरातील मुख्य बाजारपेठ व स्टेट बँकेच्या वळणावरील जुन्या मोठे पिंपळाचे झाड सोसाट्याचा वारा व जोरदार पावसामुळे कोसळले. काही दिवसांपूर्वी नाली साफसफाईचे कारण समोर करून जेसीबीने पिंपळाच्या झाडाच्या मुळा मोकळ्या केल्याने हे पिंपळाचे झाड पडले असल्याची चर्चा शहरात होत आहे. सुदैवाने कुठल्याही जीवितहानी झाली नाही, पण समोरील नगर परिषद व्यापारी संकुलमधील दुकानाचे टिन शेड तर 3 टू व्हीलर गाडीचे मोठे नुकसान. सदर नुकसान भरपाई मिळावी यासाठी कोणाकडे दाद मागावी असा प्रश्न उपस्थित झाला आहे. नगर परिषद व पोलीस विभाग तसेच वीज वितरण कंपनीने तातडीने घटनास्थळी पोहोचून युद्ध पातळीवर झाड हलविण्याचे प्रयत्न केले. काही परिसरातील लोकांना रात्रभर अंधारातच राहावे लागले, कारण झाड पडल्याने विद्युत तार, खांबे पडली. या प्रकरणी कुठले विभाग कायदेशीर कारवाई करले काय अशी चर्चा शहरात होत आहे.
राम राम. इकडं घ्या.